खरं ते सांगतोय. मला काही तू आवडला वगैरे नाहीये आणि मी तू असली घाणेरडी गाणी बोलत होता म्हणून मी हसत होते तुझ्यावर.
तुला बघता ये ग जानू पिल्लू, माझा मोल लय एक नंबर झालाय ग.
एक मिनिट, फोन आलाय.
हम्म. मी थांबते पुढे.
हो, पुढे मग. हॅलो, हा, बोल ना. अरे मलाच यावं लागेल का तुला? मनान काय करता येत नाही का? नसल जमत तर मी आलो करतो, राहू दे तसंच.
काय आपला माल
ए खतरनाक आहे तुझा माल बाबा,
दिसतंय का ना जंकी
जंकी पंकीच आहे खतरनाक, पण लईच ॲटिट्यूड दाखवते ती.
कसा पटावलाय? अरे तुला काय बाबा या तुला नाही माहित बाबा काय का
काय ती लाली काय ती, मला तर सांगतो कशा मुली बोलावतो,
सांगतो की बाबा, सांगतो टाइम येऊ दे.
कधी सांगतो? माझ्यासारखं येईन ना तुला
हा मग असंच माल देतो तुला एखादा.
कधी
येऊ दे तर तू दाखवतो मला एखादा आहे का तुझ्या नजरेत?
दाखवतो ना, दाखवतो.
हा कधी
थांब ना व्हायचं अजून मा
असंच पाहिजे ना अजून.
वाव.
दुसरा माझा माल लाखाने लय लाल, किती गाजूक पिल्लू तुला चाली म्हणू. ए माझ्या बच्चा, असा गोलीगत धोका द्यायचा नाही देणार ठेव, नाही तर गोलीगत माझा दिल तुटन. <laughs> येस केव्हा कशेल का तक तक लाजले बघ, हसले कसली लाजली, कसली फाईल देते मला
कधी
गोलीगत. ए माझ्या बच्चा, पल मारतो तुला दिल हे की मानाचा नाही हा म्हण, नाही तर एका बघते टीव्ही काय लाईन देते पण पटन ना आपल्याला.
मग पटेल की बाबा.
सांग ना, इथलं का त्याला मनात इतकं गोलीगत फील येतात ना, असं वाटतंय कधी शुभ मंगल सावधान आमच्या दोघांचं.
मग काय की मी ऐक हा. येतात ना. ए मार रे तू आहे मी.
जाऊ का मग?
हा.
इमली का बोटा इमली खट्टी मीठे बेल चल गल चल हो जाएगी. मला माझा आयटम पाहिजे, विषय संपला. लाईन देते म्हणल्यावर तिला कालवून टाकणार गोली. गुलाबी आंखें देखी तो तूने चला भी ए दिल हो गया. बघ ना, कसलं माल आहे, इतका लाल माल मी कधीच बघितलं नाही.
हा बघ. ते बघ.
हा.
हा, बघ कडक या.
कसलं अगं पाखलो कसला हसतोय खतरनाक, असं वाटतंय कधी द्याला कधी शुभ मंगल.
पाखरू कडक आहे.
आई शपथ, मला असलं फील येतात ना खाऊन, असं वाटतंय कधी तिला इथला आणि कधी मी खुश होतोय.
हा.
अगं बाया गो, लय बेकार फील वाटते का, लय बेकार.
अयो.
चल मी जातो, जाऊ का? ऐक ना, मला एक तुला बोलायचंय.
काय काय
तुम्हाला मनापासून सांगतो, लय आवाज.
तू कसं रेड आहे का रे?
अगं काय सांगू, तू इतकी मला लाईनच दिली ती माझा दिल त्याले आखो में डुबा आहे गोलीगत.
काय संबंध लाईन दिली? असली गाणी बोला हसायला येईल ना कोणाला पण.
हसली म्हणजे मलाच पटली, फसली ना तू. हसल्या मला माहिती दिली म्हणून मला तू पटली.
बळच मनानेच बोल.
मग मनाने नाही बोलत, खरंच सांगतोय.
खरं ते सांगतोय. मला काही तू आवडला वगैरे नाहीये आणि मी तू असली घाणेरडी गाणी बोलत होता म्हणून मी हसत होतो तुझ्यावर.
तुला बघता ये ग जानू पिल्लू, माझा मोल लय एक नंबर झालाय ग. हा म्हणना बच्चा मेले गोली घेत ना.
कसला बच्चा झाला का तुझं बोलून? निघ आता चल.
काय निघ, तू असली लाईन दिल्या मग माझ्या डोक्यात तू बसली, आता माझ्या डोक्यात नाही तू जाऊ शकत नाही.
तू काय बावळटस का जरा?
काय बा
असली गाणी बोलल्यावर कोणी पण बघलच ना तुझ्याकडं.
मग हसली तेव्हाच मला फट फसली.
अरे हसली म्हणजे काय हसली हसली धावळा करतोय.
ए नीट बोलायचं, डोक्यात गेली की एका फटक्यात जायची.
ए आवाज हळू ठेव.
नीट बोलायचं जानू बाबू, असं नाही करायचं, गोली काय धोका नाही द्यायचा.
काय बाबू काय बच्चा काय जानू?
ऐक ना, तू मागा मागापासून माझ्या कडे इतकी बघत होती ना, ती माझ्या काळजाचं ठोक ढाल ढाल असं करायला लागल्या. आणि तू जी इतकी हसणं आणि ती माईल आपल्याला लय आवडली, त्यासाठी तू हस एकदा, हस ना, हस की ग.
झालं हसले जा आता.
का जाऊ? तुम्हाला पसंत नाही, मी नाही जाऊ शकत.
पण मला नाही आवडत तू.
नाही तसलं काय नाही,
हा कुठला न्याय? मला नाही आवडत तू.
न्याय नाही काय नाही, तसं काय नसतं, असंच असत.
अरे यार तू काय डोकं खातो माझं?
काय मी नाही जाणार, तू फक्त हा म्हण ग, आपण जाऊ.
जा ना तू इथून, मला नाही आवडत तू.
अख्खी चालले तालुका येईल मी तुला गोलीगत उचलून कुठं नेणार? जेजुरीला आपल्या खंडोबाला पाया पडायला दर्शन दोघांचं शुभ मंगल सावधान.
जेजुरीला नेणार. तोंड बघितलं का तुझं?
हा नीट बोलत झाला का जानू?
तोंड बघ पहिलं जाऊन.
का बघू तसं नको ना हसवलं, माझ्या दिलाचा अध्यक्ष घालव ना केला नाही ना, असं नको ना.
हसण्यासारखं बोलतो सगळं. झालंय का तुझं? जा आता. तुझी ही काय जी स्वप्न आहेत ना ते जरा तुझ्या मनात ठेव, अशी उफाळून बाहेर नको काढू, याचा काही उपयोग होणार नाही, कळलं ना? मगच पासून बघते बडबडच करतोय बडबडच करतोय. ऐकून घेते कधी पोरगी तर डोक्यावर बसणार का तू?
तू फक्त मला आवाज दे, तो हा म्हण लगेच जातो इथून.
अरे आवडतीचा तुला अर्थ तरी कळतो का?
अगं बच्चा नाही गेलो तिथं, तिथून बोल.
बच्चा? कसला बच्चा?
बाबू पिल्लू माझं तू पिल्लू ये.
कसला पिल्लू?
असं नको ना कलू, धोका नाही द्यायचा गोलीगत.
धोका. अरे तू जा ना.
नाही ना जाणार. काय तुझं बच्चा होठ, काय तुझं डोल, ए दिल तेले आखो में कलल खिट. अगं
ए चोंग्या गप. बडबड बडबड बडबड.
खरं ती सांगतोय ना, बोलतोय ना मी.
काय काय चाललंय?
काय नाही भाऊ, काय चाललंय निवांत.
हा निवांत?
हा काय ती मला खाऊन लाईन देत होती, मग मला सण होत नाही भाऊ.
हे काय चाललंय मग? काय सण होत नाही तुला?
नाही सण होत, काय सण होत नाही.
काय काय म्हणतोय ह्यो?
विचार त्याला जरा, डोक्यावर पडलेला आहे तो.
लाईन देतीन काय काय भानगड तुझी?
मग मला लाईन दिली भाऊ त्याने.
अरे ती माझी गर्लफ्रेंड आहे, आमचं लग्न आहे उन्हाळ्यात.
नाही माझी,
तुझी
माझं सामान आहे का ती मध्ये येत जाऊ नको.
तू आम
पण ती मी तिथं बसलेलो आणि तिने मला लाईन दिली आणि हसली बघून, मग मला आवडली.
नेमकं म्हणणं काय?
मग मी काही माग सरतोय, तसल्यातला माणूस आपण नाही. डायरेक्ट लोक ठोक लाईन.
झालं तुझं बोलून? तुझं झालं बोलून?
हा
आणि जा वाट बघायची सरळ सरळ तिकडे.
कुठे जाऊ, तसलं नाही.
काय
ती हा म्हणली की मी तिला घेऊन जातो, तू मधून जा आमच्या.
ते रोखठोक काढाव जरा.
ते ऐका ना, त्याला काय म्हणून बोलतोय काय बी तुला समजत नाही. एकदा काय म्हणलं मी तुला?
मला इतक्या गोलीगत फिलिंग येतात ना, मला सोसत नाही आता. तिच्याशिवाय मला दिन कटत नाहीत.
तुझ्या त्या तुझ्या त्या फिलिंग आहे ना चुलीत घालायच्या आणि काडी लावायची आणि फडका करायचा. अरे जा ना बाबा तू.
मी नसतो जात, मला ते लय आवडते.
तू आता डोक्यावर बसतो काय घेशील जायचं तू?
नाही मी काहीच घेणार नाही, मला ती दे, लगेच निघून जात.
ए ती देवाला जा.
ए
तुला कळतं का? हा कळतं तू सांगितलं का? लाव ठोका एक दोन चार.
जाऊ दे,
बालिशवाणी करताय काहीतरी.
कोणाशी भांडायचं ते तरी कळलं पाहिजे ना आपल्याला.
मग काहीतरी मॅनस फिनस नावाची कोण येतोय बरं अजून? हा जाऊ दे जाऊ दे म्हणतोय, वाट बघ बघू नको तोंडाकडे, निघ चल. अरे जा ना बाबा.
लय डोक्यात गेला, एका फटक्यात जाईल.
अरे काय भानगडी,
तो जरा मंदच आहे. इथं मी माझी माझी फुलं गोळा करत होते, त्याच्यानंतर चिंच खात होते, तर तिथून गाणी बोलतोय.
तिथून निघून यायचं ना, दुसरीकडे जायचं ना.
किती वेळ वाट बघते तुमची? एवढा वेळ काय देवाला आता लिस्ट लिहून देत होता का तुम्ही? हे पाहिजे आणि ते पाहिजे.
तुला माहिती आहे का फोन आलेला मग आता म्हणून? चल.
पाणी.